छत्रपती Sambhajinagar च्या जायकवाडी धरणात मच्छीमारांनी आंदोलन केले. जायकवाडीमध्ये सोलर प्रोजेक्ट उभारण्यात येतोय. या प्रोजेक्ट विरोधात त्यांनी हे आंदोलन सुरू केले. प्रोजेक्ट उभारल्यानंतर या ठिकाणी मासेमारी करता येणार नाही असं मच्छीमारांचं म्हणणं आहे. तसंच धरणात मासे सुद्धा राहणार नाहीत, आमच्या पोटावर कुऱ्हाड पडेल अशी व्यथा त्यांनी मांडली. यासाठी मच्छीमार बोट घेऊन पाण्यात उतरलेत, तर काहींनी जलसमाधीचाही इशारा दिला.
चार महिन्यापासून आम्ही अनेक आंदोलनं केली, आम्ही निवेदनं दिली, आम्ही मोर्चा काढले, आम्ही आमरण उपोषणही केले, आम्ही धरणे आंदोलनही केले, पण शासनाने आमची कुठलीही दखल घेतली नाही आणि प्रशासन आम्हाला नुसतं दिशाभूल करण्याचं काम करत आहे.
हे लोकांचा विचार न करता हे सौर ऊर्जा प्रकल्प बसवण्याचं जेवढं काही त्यांचे षडयंत्र चालू आहे हे लवकरात लवकर रद्द करावं. नसता आज आम्ही जलसमाधी आंदोलन करतोय. याच्यानंतर आमचं जर कोणी बुडलं गेलं काही झालं तर याचं जबाबदार महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार राहील.